अपने ध्यान में मग्न थे और वो पानी मांगने लगे, लेकिन ध्यान में होते हुए उन्होंने इसके ऊपर कोई ध्यान नहीं दिया। तो उन्होंने क्या कर दिया मालूम है? उन्होंने क्या कर दिया, मरा हुआ सांप शमीक ऋषि नाम था उनका, शमीक के गले में डाल दिया। भाई आपको शंका आ जाएगी यहाँ तो भाई शमीक के गले में जो सांप, वही सांप क्यों मरा हुआ था? तो वो मरने के लिए दूसरी जगह नहीं थी क्या सांप को? इसमें भी बहुत बड़ा कारण है। इसमें ये कारण है कि जब खांडव वन जब जला रहे थे पांडव, तभी की बात है, तो वो तक्षक नाम का जो बड़ा कद्रू का पुत्र था तक्षक, वो तक्षक बोलने लगा तो भाई ये पांडव के साथ अपनी दुश्मनी है, पांडव तो चले गए लेकिन पांडव का वंश अभी जिंदा है, पूरा बदला जब तक लेते नहीं तब तक मेरा शांत मन नहीं होगा। इसीलिए उन्होंने, उनको पता था, तो उसको पता था वो जो तक्षक को, उन्होंने अपना एक साथी मार के जहाँ ये घटना घटित होने वाली थी वहां के मार के वहां पे डाल दिया। तभी ये घटना घटी कि उन्होंने सामने सांप देखा, उन्होंने तीर से उठाया और इसके शमीक के गले में लपट दिया। ये दृश्य जो अनंत नाम का एक बच्चा था वो दौड़ते दौड़ते आ गया और देखा तो ये श्रृंगी नाम का पुत्र था, उनको श्रृंगी को जाके बताया, अरे बापू, तेरे पिता के गले में जो सांप मरा हुआ डाला है वो राजा ने डाला है। वो बच्चा स्नान कर रहा था नदी में, जब ही उनको जब पता चला कि मेरे पिता के गले में मरा हुआ सांप ये राजा ने डाल दिया, जा उन्होंने उसी टाइम पे पानी लेके शाप दिया, जा राजा तूने मेरे पिता के गले में मरा हुआ सांप डाला ना, जा 7 दिन में तुझे एक तक्षक नाम का नाग आके आपको डंक मारेगा और 7 दिन में आपकी मृत्यु हो जाएगी। ये शाप दे डाला और राजा वहां से चल गया, चल बसा, धर्मी गया। राजा कभी किसी के साथ बुरा काम नहीं करता था, राजा किसी के साथ बुरा बर्ताव नहीं करता था। और जाते ही अपने बीबी के साथ इतना बुरा बर्ताव किया उन्होंने कि जब वो जा रहा था, क्यों किया था? क्योंकि उसके सिर में क्या था? जरासंध नाम का राक्षस था, उसका क्या था? परिधान किया हुआ मुकुट था, मुकुट।
वो जब कली आया तो कली ने 5 स्थान 4 स्थान मांगे थे। कौन से कौन से स्थान मांगे थे कली ने? दारू मदिरा मांगा था, एक स्थान, दो स्थान, वेश्यागमन और चोरी, ऐसे 4 स्थान मांगे थे। लेकिन उसका मन नहीं भरा तो फिर बोले पांचवा मुझे दे दो, उसमें उसे थोड़ी तसल्ली हो जाएगी। फिर उन्होंने बोला भाई बता तू किस में रहना चाहता है? तो वो बोले मैं सुवर्ण में रहना चाहता हूँ। ठीक है, दे दिया, सुवर्ण का स्थान दे दिया। जैसे सुवर्ण का स्थान दिया ऐसा बोल दिया, तभी से वो जो मुकुट पहना हुआ था जरासंध का, वो तभी से वो जाके कहाँ बैठा? दुर्बुद्धी ते मना कधी न भजे नारायणा. दुर्बुद्धी त्याच्या मनामध्ये आली आणि त्यानं मरावा साप टाकला. घरी गेल्यानंतर पत्नीनं आरती आणली होती, अशी धाड दशा फेकून दिली, धाड दशा फेकली अशी. आणि पत्नी म्हणायला लागली, आजपर्यंत यांनी असं केलं नाही, हे काय झालं बाबा, हे काय झालंय, हे काय असलं पाहिजे? मग जेव्हा टोप काढल्याबरोबर एकदम ठेवल्यानंतर एकदम तो राजा एकदम चक्रावल्यासारखा झाला. अरे आपण हे काय काम केलं, हे काय काम केलं आपण, आपण एका ऋषीच्या गळ्यामध्ये मेलेला साप टाकला, मी असं कार्य कधीच नाही केलं आजपासून. आणि त्यानंतर मी घरी आल्याबरोबर माझ्या पत्नीनं आरती आणली, मला चांगलं कार्य होतं, मी हातानं फेकून दिली, हे काय कार्य झालं? आणि तो एकदम राजा एवढा नाराज झाला स्वतःवर का त्याला कळत नव्हतं मी काय करू म्हणून. मग त्याच वेळेस ज्यावेळेस शृंगीनं बापाला सांगितलं, पिताजी आपके गले में जिसने सांप डाला था उसको मैंने शाप दे डाला. और उन्होंने ध्यान में आके देखा तो राजा था वो परीक्षित, अरे मूर्ख, मेरा नाम तूने बदनाम किया, मेरा पुत्र होके आज समझ आपको के कुछ समझ नहीं थी, हाँ? तेरी बुद्धि मती मरी गई थी क्या? अरे वो राजा था ना, वो तो इसके बल पर अपन जी रहे ना, हाँ? और तू उसका कुछ ये नहीं हो, अरे थोड़ा सी इतनी गलती के लिए इतना बड़ा छाप दे दिया आपने, तूने क्या क्या, और उसको आप तो मैं वापस तो नहीं, आप छाप वापस नहीं हो सकता, आपका वापस नहीं होता. बोल जुबान से तीर कमान से बीता हुआ समय कभी वापस नहीं होता. वैसे ही तू बोल जुबान से बोल दिया भैया, अब तेरा कर्म तू सोच बना ले तेरा कर्म और जा उसको बता दे कि भाई अगर तूने तो शाप दे ही डाला, अब तो वापस होने वाला नहीं है, लेकिन उसके ऊपर का जो सोल्यूशन है जाके बता दे उनको क्या करना है. तो फिर श्रृंगी महल गया तो राजा आने वाला था इनके पास, लेकिन श्रृंगी गया, महाराज को प्रणाम किया. प्रणाम महाराज, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई, ये गलती की मजा जो सजा आप देंगे मैं भुगतने के लिए तैयार हूँ. मैं बहुत बड़ी गलती कर दिया जीवन में, ना समझ हूँ मैं, इतनी समझ नहीं थी, मैं क्रोध में आके काम कर दिया. फिर जो सजा आप देंगे मैं भुगतने के लिए तैयार हूँ. तो फिर उन्होंने बोला, भाई आपकी गलती तो कुछ नहीं है, गलती तो सारी मेरी है, फिर मैं आप क्यों मुझे हाथ जोड़ रहे, हाथ तो मुझे जोड़ना है, मैं क्या करूं अभी. तो उन्होंने अच्छी बात की, कुछ नहीं करना, सिर्फ आपके पास 7 दिन है. बोले कितने कितने दिन है? 7 दिन है बोले आपके पास, कुछ करना है तो 7 दिन में करो, कुछ भी करना है तो कितने दिन में करो, 7 दिन में करना है अपना उद्धार. बस इतना ही मैं बताने आ रहा हूँ, आपका उद्धार करना है तो 7 दिन आपके पास है. आपके पास कितने दिन है? आपके पास भी, तुमच्या जवळ सुद्धा 7 दिवस आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा 7 दिवस होते. म्हणून 7 दिवसामध्ये कशी मुक्ती होईल याची त्यांना जाणीव करून दिली आणि सांगितले की 7 दिवसामध्ये आपला उद्धार कर. म्हणून त्यांनी गुरुदेवाला विचारलं आणि कृपाचार्याला, आणि त्यांनी सांगितलं काही करायचं नाही, आता तुम्हाला एकच करणे आहे. काय करणे आहे का तुम्हाला भागवत महापुराण कथा जोपर्यंत तुम्ही ऐकणार नाही, श्रवण करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला तुमची मुक्ती होणार नाही. म्हणून लगबगीनं जे व्यास मुनीचे पुत्र 16 वर्षापर्यंत पोटामध्ये स्थित होता वाटिकेच्या, तर त्याचा जन्म झाला त्याच वेळेस निघून आला 16 वर्षाचा असताना निर्वस्त्र. आणि आल्यानंतर कुठं लगबगीनं त्यांना काही उत्तर दिलं नाही, थेट कुठं आला, थेट आला परीक्षिती राजाच्या राज्यामध्ये आला आणि सांगितलं. तेव्हा कुजबुज झाली होती आणि त्यांनी भागवत करण्याचं ठरवलं. हा योग आला, तो योग तीच मी काल सांगितलं का भगवंत निजधामाला गेल्यापासून 30 वर्षानंतर परीक्षिती राजांना कोण, परीक्षिती राजाला कोण कथा सांगितली? व्यास मुनींचे जे शुक मुनी आहेत मुलगा, त्यांनी कथा 30 वर्षानंतर सांगितली, तो योग आलेला आहे. आणि कथा सांगत असताना सांगितलं का तुमचा उद्धार कसा होईल, उद्धाराच्या गोष्टी सर्व सांगितलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं ती कथा त्यांना 7 दिवसामध्ये सांगायची आहे. आपल्याला कथा सुद्धा 7 दिवसामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. म्हणून इथं सांगितल्या पद्धतीनं 7 दिवसामध्ये माणसाचा उद्धार कसा होईल याची सर्व प्रश्न मीमांसा या भागवतामध्ये सांगितलेली आहे, गुणगान केलेलं आहे. मग त्यांचे जे बाप होता कोण, व्यास मुनी यांनी 17 पुराण रचले होते आणि 17 पुराण रचल्यानंतर समाधान वाटत नव्हतं. मग काय करावं म्हणून म्हणे एवढे मोठे 17 पुराण रचलेले आहेत पण मला समाधान नाही, मला काहीच नाही, म्हणून मी हे ग्रंथ जाळून टाकतो. म्हणून त्यांनी काय केलं माहित आहे का, जाळण्यासाठी पूर्ण ह्या गंजी लावली आणि जाडा तेवढ्यामध्ये भगवंत आले कृष्णा आणि सांगितलं नारदाला, हे नारदा, आज नारद झोपून आहे का? नारद झोपून आहे, काय करणार आहे? वैकुंठातून आला, वैकुंठातून कैलासात गेला, कैलासातून ब्रह्मलोकात गेला, 14 भुवन फिरला, झोपणार नाही तर काय? नारायण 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 नाही का असो. तर सांगितलं गेलं, हे नारदा जा आणि सांग व्यास मुनींना, एवढं असं एवढं मोठं ते ग्रंथ मोठ्या कशामुळं कसे लिहिले आणि एवढं लिहून तुला समाधान वाटत नाही आणि तू पेटून देऊन राहिला ते ग्रंथ, जा सांग. ते म्हणे हा एवढं मोठं व्यास मुनी त्यांना मी सांगू? अरे तू नाही सांगणार, मी बोलणार, तू फक्त तोंड हलवणार आहे. असं जेव्हा सांगितलं ना तर कृष्ण बोलत होते आणि हा फक्त तोंड हलवत होता. पण ज्यावेळेस व्यास मुनींना वाटलं का एवढं मोठं बापा हा एवढं तत्वज्ञान सांगत आहे, मग ज्यावेळेस भगवंत कृष्णाचे अरे एवढं मोठं होत आहे तुला समाधान का नाही वाटत, याचं कारण माहित आहे का? अरे जोपर्यंत 18वं पुराण तू रचत नाही, त्यामध्ये भगवान कृष्णाच्या तू लीला टाकत नाही, तोपर्यंत तुला कोणत्याच पद्धतीचं समाधान होणार नाही. मग ज्यावेळेस असं सांगितलं तर त्यावेळेस भगवान व्यास मुनींनी एक 18वं पुराण म्हणून भागवत श्री भागवत महापुराण कथा लिहायला कोण होतं? हा, कोण लिहिलं?
परीक्षित.
कोण? बढिया सांगितलं कोण? व्यास मुनी सांगत होते. आवाज येतोय ना तुमच्यापर्यंत? हॅलो, पोहोचते ना? महाराजांचा आवाजच तेवढा आहे, तिकडचे लोक पाहायला आले इकडे, एवढं मोठं म्हणा कोण बोंबलत आहे म्हणून. 7ही दिवसापर्यंत जर माईक नाही आला तरी आवाज तुमच्या काळजाला जाऊन पोहोचेल, हे 100% सांगतो, काळजापर्यंत पोहोचून जाईल. कोण लिहिलं? श्री गणेशजीनं लिहिलं. आणि त्यांनी कोण्या अटीवर लिहिलं? अट टाकली होती. गणेशजीनं अट टाकली होती, लिहितो थांबणार नाही.
मी थांबणार नाही. मग थांबणार नाही मी, मग मी बोलत जाईन, मग ते लिहा लागल, म्हणजे थांबणार नाही असं गणेशजीने सांगितलं. मी थांबणार नाही, तुम्हाला जेवढं स्पीड असेल तेवढी. म्हणून व्यास मुनींनी बोलणं चालू केलं. मग यांचं पान नाही उलटत का, लिहिल्यानंतर पान संपते ना, मग ते उलटेपर्यंत हे दम घेत होते, उलटेपर्यंत दम घेत होते. हा, आणि उलट जाऊन तेवढं दम घेतलं का पुन्हा सांगायला सुरुवात. असं करून काय बनवलं, काय रचलं, 18वं पुराण रचलं. आणि रचत असताना मग यांना विक्षेप होत होता. कुणाला बघा, यामधून कशी कथा कुठं वळण घेऊन राहिली. यांना विक्षेप होत होता सांगत असताना. मी बोलत असताना जर कोणी बडबड केली तर मला व्यत्यय येईल ना. हा, तर त्यावेळेस सरस्वती नावाच्या नदीच्या काठी यांचा आश्रम होता. कोणाचा? व्यासमुनीचा. आणि हे जे घटना घडलेली आहे आणि त्याच ठिकाणी घडली. त्यांना असं वाटलं का मी लिहित असताना ही मला एवढे खळखळ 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 असा आवाज, खळखळ खळखळ. आणि त्यांनी सांगितलं समजावून व्यासमुनींनी, हे मी तुला प्रेमानं सांगतोय, माझ्या सांगण्यामध्ये व्यत्यय येत आहे, व्यत्यय नाही आला पाहिजे. तू आपला तुझा स्वभाव आहे, तू तुझ्या स्वभावानं चाल, मला माझ्या कामामध्ये अडथळा आणू नको. तिनं ऐकलं. बघा यामध्ये बहुत बड़ी, इसमें बहुत पॉइंट छुपा हुआ है. कदाचित आपको एक पॉइंट आपको नहीं मालूम. तो भगवान व्यास जी ने बोला और बोला एक बार, देखो बोले, तू मेरी बेटी समान है, तू मेरी बेटी समान है, मैं जो बोलने जा रहा हूं उसके ऊपर गौर कर, आप मुझे तकलीफ मत दे. तो उन्होंने फिर दो बार समझाया, तीसरी बार न समझाते हुए तब उन्होंने श्राप दे डाला. आता इथं आहे पॉइंट महत्वाचा, त्याला तसंच बोलू द्या. इथं पॉइंट महत्वाचा असा आहे, सांगितल्यानंतर ऐकलं नाही तर थेट श्राप दिला गंगेला, सरस्वतीला. बघा इथं खूप मोठा पॉइंट आहे. सरस्वतीला श्राप दिला, हे सरस्वती, तुला तुझ्या रूपाचा अहंकार आहे ना, जा तुला श्राप देते, घाबरू दे. आताच्या आता तू जे खळखळ खळखळ करणारी तू नदी आहेस ना, तू आताच्या आताच भूमिगत होऊन जाशील.
झाली की तीन नद्यांचा संगम आहे. कुठं? काशीला. गंगा जमुना ही जीत आहे ते. तिसरी नदी कोणती आहे? हा, दिसते का तिथं? दिसून राहिली का? किती दिसतात नद्या तिथं? दोन दिसतात फक्त. किती? गंगा जमुना दिसते, पण सरस्वती दिसते का? कारण तिला श्राप आहे व्यास मुनीचा, जा तो भूमिगत होती, पण तीन नदीचा मेळ आहे, पण ती दिसत नाही, अंदरून वाहत आहे ती, गुप्त झाली. म्हणून इथं तिला श्राप दिला होता कोण? व्यास मुनींना. तर अशा प्रकारे मग त्यांना असंतोष निर्माण झाला होता. तर त्यांना भगवंताचं चरित्र त्या म्हणजे 18व्या पुराणामध्ये जे दोन खंड लिहिलेले आहेत, हा त्या दोन खंडामध्ये 350च्या वर अध्याय आहेत आणि तो खंड त्यामध्ये दहाव्या जो पहिला दुसऱ्या खंडाचं दहावा जो स्कंद आहे त्या स्कंदामध्ये भगवंताचं पूर्ण चरित्र वर्णन आहे भगवान कृष्णाचं. मग समाधान वाटलं, मग तेव्हापासून अशा प्रकारे ही कथा इथं वळण घेतलेलं आहे. परीक्षिती न जे 7 दिवसापर्यंत ते भागवत ऐकलं, मग इथं मग त्या भागवतामध्ये एक एक दिवस एक एक दिवस करता करता आता ही कथा, हा जो इथंचा मुद्दा आहे हा कधी येईल? आता शेवटी येईल, परीक्षिती उद्धार. कारण तोपर्यंत कथा ही चालत राहणार आहे. जोपर्यंत परीक्षितीचा उद्धार होत नाही तोपर्यंत ही कथा चालत राहणार आहे. मग इथं आता किती वर्ष लागू? तयारीनं आलेत ना तुम्ही? गोपाल कृष्ण भगवान की म्हणा. राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे.
मग अशामध्ये भगवंताचा अवताराची, वराह अवताराची कथा आलेली आहे. वराह अवतार करत असताना हा कशासाठी धारण केला वराह अवतार? ज्यावेळेस हिरण्यकश्यपू आणि हिरण्यक्ष काय आले, जन्माले आले. आणि हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यपू कोण होते?
हा कोण होते? हो, राक्षस तर होते, पहिले कोण होते? हा बरोबर, जय विजय होते. कोण होते? जय आणि विजय होते. हे मग आता राक्षस कसे झाले? भगवंताचे द्वारपाल असताना हे राक्षस झाले कसे? प्रश्न पडेल ना तुम्हाला? एक दिवसची गोष्ट आहे. सनकादिक मुनी नाही का, नाव ऐकले तुम्ही? 24 अवतारापैकी एक अवतार आहे सनकादिक मुनी. सनत, सनातन, सनंदन, सनत कुमार असे चौघ जण आहेत. एकसारखे लहान लहानच मुलं आहेत, पण ते ज्ञानी आहेत. ते भगवंताच्या प्रेमाच्या भेटीसाठी चालले होते. कुठं? वैकुंठामध्ये जात असताना याचे द्वारपाल कोण होते? जय आणि विजय. आणि यांनी त्यांना अडवलं. खबरदार, रट्टाच मारुनी जाल पुढे चितड्या उडवीन राही राही एवढ्या, नाही का? अजिबात जायचं नाही. ऐकायला येते ना कथा? ऐकत चला. थांबवायला देत असाल तर वाटल्यास पुन्हा चहा बनायला लावतो, नाही का? तर सांगितलं जायचं नाही, आम्हाला जायचंच आहे. असे कसे जाता? नाही, आम्ही जातो, जाऊन तर दाखवा. ज्या वेळेस अडवलं ना यांनी, त्यावेळेस यांना राग आला, सनकादिकांना राग आला. सनकादिक म्हणतात, अरे नराधमा हो, तुम्ही मला अडवलं ना, आम्हाला तुमची काय ताकद आहे आणि काय हिंमत आहे, परंतु आम्हाला तू अडवल्यामुळं जा तुम्हा दोघांना श्राप देतो का तुम्ही राक्षस योनीमध्ये पडाल. हा शब्द जेव्हा टाकला ना त्यावेळी दांदरले. मग श्राप दिल्यानंतर दांदरतेच ना, दांदरले. प्रभू आम्ही ओळखलं नाही तुम्हाला, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही. मग पण जबानातून शब्द तर निघून गेले. मग आता मग तेवढ्यामध्ये भगवंत ऐकून राहिले होते. आले तेव्हा भगवान विष्णू आणि पाहायला लागले. श्राप देऊन झाला होता पूर्ण. मग आता काय करायचं? मग भगवंताले म्हणतात, लोटांगण खेळतात दोघे जण, भगवंता माझं कोणतं, आमचं कोणतं चुकलं का आमच्यावर एवढा दोषारोपण आणि आम्हाला एवढा मोठा श्राप? तर त्यांनी सांगितलं. मग त्यांनी ताकीद दिली, अरे मूर्ख हो, तुम्हाला अंदर येण्यासाठी कोणाला अडवायचं आणि कोणाला नाही अडवायचं माहित आहे का? अरे यामध्ये जो भक्त असेल, भक्ताला परमेश्वराची संमती घ्यायची गोष्ट नाही, कोणाच्या बापाची संमती घ्यायची गोष्ट नाही भक्त जर असेल तर. पण ते माझे जवळचे भक्त आहेत, त्यांना तुम्ही अडवलंच कसं? तुम्ही दोषी आहात. जा, तुम्हाला दिलेला शाप पुरा आहे, परंतु विनवणी केली, भगवंता आता आम्ही चुकलो, परंतु आम्हाला चुकीची एवढी मोठी शिक्षा. मग आता तर त्यांनी सांगितलं, बघा उशाप देतो तुम्हाला, जर तुम्हाला सजातीय भक्ती जर करायची असेल पुढच्या 7 जन्म घ्यावं लागल. किती? किती? 7 जन्म घ्यावं लागल. सजातीय भक्ती जर आमची करायची असेल तुम्हाला, तुमचा उद्धार होण्यासाठी 7 जन्म घ्यावं लागल. आणि 7 जन्मामध्ये सजातीय भक्तीनं तेव्हा तुमचा 7 जन्मानंतर उद्धार होईल. आणि निगेटिव्ह भक्ती जर करायची असेल तर 3 जन्मामध्ये पूर्ण होईल. किती? 3 जन्मामध्ये. मग कोणती पाहिजे दोनपैकी? ते दोघही जण काय म्हणतात, दोघही भाऊ, अरे 7 जन्मापर्यंत आम्ही भगवंताचं नातं कसं बाजूला ठेवू, 3 जन्मामध्ये आम्हाला विरुद्ध भक्ती करण्याचं काम जरी पडत असेल ना तरी विरुद्ध भक्ती आम्ही पत्करू, परंतु आम्ही 7 जन्म बघितणार नाही. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं ठीक आहे. मग पहिला जन्म झाला तो कोणता होय? आताच सांगितलं कोणता? हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. दुसरा जन्म कोणता होय? मी तुमच्याकडून मोजून घेतो, मी तोपर्यंत पाणी पितो. दुसरा जन्म हा? <coughs> मी बोलून राहिलो तर 10 घराच्या बाहेर ऐकायला चाललं, तुमचं तर ऐकणं मुंगीली नाही चाललं. हा कोण आहे सांगा ना. चुकलं तर काय मी तुम्हाला फाशीची शिक्षा देणार आहो का? चुकलं तर चुकलं का? रावण आणि कुंभकर्ण दुसरी जोडी आहे. तिसरी जोडी कोणती आहे? <coughs> हा? हा? शिशुपाल आणि दंतवक्र हे तिसरी जोडी आहे. बघा यामध्ये एक मुद्दा चुकलेला आहे, यामधला तुम्ही कधी न ऐकलेला, मी कोडे सांगत असतो माझ्या भागवतातून, मी न ऐकलेले तुम्ही हे कोडे सांगतो मी, हे कधीच ऐकलं नाही तुम्ही. त्यामध्ये तिसऱ्याला पण एक श्राप बसला होता.
तिसरा जो व्यक्ती आहे त्याचा दोष नसताना त्याला श्राप बसला का? काय ज्यावेळेस श्राप दिला सनकादिकांनी तो त्यांनी उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या कानांनी ऐकला, त्याच्यामुळं ज्यानं ऐकला तो सुद्धा दोषी झाला. बघा किती भगवंताचं हे आहे. मग तो तिसरा कोण आहे? हा आहे का माहीत तुम्हाला? ज्याला ज्याला माहीत असेल त्यांना हात वरती करा. हा, ज्याला माहीत असेल त्यांना हात वरती करा आणि येऊन या माईक मध्ये बोला. हा आहे का माहीत? हा, अनंत नावाचा एक त्यांचा शिष्यच होता, परमभक्त. कोणाचा? भगवान विष्णूचा द्वारपालच होता तिसराही तो. लक्षात असू द्या माता भगिनींनो, हा खूप महत्वाचा आणि एकदम इम्पॉर्टंट मुद्दा आहे. हा अनंत नावाचा जो द्वारपाल होता हा तिसऱ्या क्रमांकाचा होता, बाजूला होता. ज्यावेळेस त्यांनी श्राप दिला त्यावेळेस त्यांनी आपल्या कानांनी ऐकला आणि ऐकल्यामुळं सुद्धा तो दोषी झाला, म्हणून त्यांना तो श्राप भोगावा लागला. तो श्राप वरदानामध्ये परावर्तित झाला. कसा? पहिल्या जन्मामध्ये या दोघांची जोडी हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यपू यांच्याच घरामध्ये जन्माला आलेला भक्त प्रल्हाद पहिला जन्म झाला त्याचा, ज्यानं ऐकलं होतं कानानं श्राप, त्याचा भक्त म्हणून जन्माला आला तो वय कोण? भक्त प्रल्हाद. दुसरी जोडी जन्माला आली रावण आणि कुंभकर्ण. रावणाच्याच घरात जन्माला आला बिभीषण. लक्षात असू द्या, खूप मोठा मुद्दा आहे. रावणाच्याच घरात जन्माला आलेला बिभीषण हा रामभक्त होता. हिरण्यक्ष आणि हिरण्यकश्यपूच्याच घरात जन्माला आलेला हा विष्णू भक्त होता. तिसरी जोडी बघा, तिसरी जोडी शिशुपाल आणि दंतवक्र यांच्याच घरामध्ये जन्माला आला अक्रूर. तीनही जोड्याच्या सोबतीला कोणाला? भक्ताना जन्म घेतला. हा मुद्दा इथं आहे. म्हणून वराह अवतार यांनी धारण केला का हिरण्यक्षानं पृथ्वी हा उतला मातला होता, यांना पृथ्वी कुठं टाकली होती? समुद्रामध्ये टाकली होती. तळाला जात असताना वराह अवतार धारण केला आणि ती पृथ्वी दाढे धरून या आणि धरली आणि त्या पृथ्वीचं रक्षण केलं. बोला गोपाल कृष्ण भगवान की. राधे राधे
राधे राधे राधे राधे.
राधे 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 राधे.